स्वामी संदेश टाळू नका, तुमचं भाग्य उजळेल. ऐकणाऱ्याच्या जीवनात सुखशांती फुलेल. तुमच्या आयुष्यात कोणतंही मोठे आव्हान येण्यापूर्वीच स्वामींनी त्यावरच्या उपायाला पूर्व मंजुरी म्हणजेच प्री अप्रुव्हल दिलेली असते. ते आव्हान फक्त एक प्रक्रिया आहे ज्यातून तुम्हाला धीराने जावे लागते, पण त्याचा यशस्वी निकाल आधीच ठरलेला असतो. तुम्ही फक्त विश्वासाने तुमचा भाग पूर्ण करा. स्वामी तुमचे अदृश्य बॉडीगार्ड आहेत जे चोवीस तास तुमच्यासोबत तैनात असतात. ते प्रत्येक संकट तुमच्याजवळ येऊ देत नाहीत आणि जे येते त्याला तुमच्या आत्म्याला स्पर्श करण्याची परवानगी देत नाहीत. या जगात तुम्ही सर्वात सुरक्षित व्यक्ती आहात हे लक्षात ठेवा. तुमची प्रत्येक प्रामाणिक प्रार्थना म्हणजे ब्रह्मांडाच्या विशाल दरीत मारलेली एक प्रेमळ हाक आहे. त्या हाकेचा जो प्रतिध्वनी परत येतो तोच तुमच्या समस्येचे अनपेक्षित आणि सुंदर उत्तर असतो. तो प्रतिध्वनी ऐकण्यासाठी तुमचे मन शांत ठेवा. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी प्रार्थना करता तेव्हा स्वामी तुमचा आध्यात्मिक सीव्ही पाहतात. तुमची श्रद्धा, तुमचा हेतू आणि तुमची पात्रता बघून ते तुम्हाला ती गोष्ट देतात जी तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. त्यांची निवड प्रक्रिया कधीच चुकत नाही. जगातील अपग्रेड तुम्हाला नवीन वस्तू देतात, पण स्वामींचे अपग्रेड तुमचे व्यक्तिमत्व बदलतात. ते तुमच्या मनाला अधिक सहनशील, हृदयाला अधिक प्रेमळ आणि आत्म्याला अधिक शक्तिशाली बनवतात. या खऱ्या स्पिरिच्युअल अपग्रेडसाठी प्रार्थना करा. आयुष्याच्या व्यस्त चौकात जिथे समस्यांची वाहतूक असते तिथे स्वामी एक अदृश्य वाहतूक नियंत्रक म्हणून उभे असतात. ते तुम्हाला संधीचा हिरवा सिग्नल आणि धोक्याचा लाल सिग्नल दाखवतात, जेणेकरून तुमचा प्रवास सुरक्षित आणि सुरळीत होईल. त्यांच्या संकेतांकडे नेहमी लक्ष द्या. जगातील बातम्या तुमच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण करू शकतात, पण तुमचे हृदय हे तुमचे स्वतःचे हवामान केंद्र आहे. जेव्हा तुम्ही स्वामींशी जोडलेले असता तेव्हा तुमच्या आत नेहमीच शांती आणि स्थिरतेचे वातावरण राहू शकते. तुमच्या आतले हवामान तुमच्या नियंत्रणात आहे. जेव्हा तुमच्या जीवनाचा एखादा भाग म्हणजे सवय किंवा नाते विषारी बनतो तेव्हा स्वामी एका कुशल दैवी सर्जनप्रमाणे काम करतात. ते ऑपरेशन करताना वेदना होतात, पण ते तुमच्या भल्यासाठीच असते, जेणेकरून बाकीचे आयुष्य निरोगी आणि आनंदी राहील. त्यांच्या निदान आणि उपचारांवर पूर्ण विश्वास ठेवा. ज्याप्रमाणे तुमच्या मोबाईलमध्ये एक सिम कार्ड असते त्याप्रमाणे तुमच्या आत्म्यात स्वामींशी जोडलेले एक दैवी कार्ड असते. त्यामुळे तुम्ही कुठेही असा तुम्हाला त्यांच्या कृपेचे नेटवर्क नेहमी मिळते आणि तुमचा संपर्क कधीच तुटत नाही. तुम्ही नेहमी कनेक्टेड आहात. श्री स्वामी समर्थ हे नाव म्हणजे तुमच्या आतल्या शक्तीचा पासवर्ड आहे. हे नाव तुम्हाला कोणतीही बाहेरील शक्ती देत नाही, तर तुमच्या आत लपलेली आणि तुम्ही विसरलेली शक्ती जागी करून देण्याची गुरुकिल्ली आहे. तुमची शक्ती तुमच्या आतच आहे. तुमची अंतःप्रेरणा म्हणजेच तुमच्या मनातला तो छोटासा आवाज ही स्वामींची ॲडव्हान्स वॉर्निंग सिस्टीम आहे, जे तुम्हाला धोक्याची पूर्वसूचना देते किंवा चांगल्या गोष्टीसाठी प्रोत्साहन देते. त्या आवाजाकडे कधीही दुर्लक्ष करू नका. तोच तुमचा सर्वात मोठा हितचिंतक आहे. खरा मान आणि खरी प्रतिष्ठा कशात आहे? लोकांचे सेवक असण्यात नाही, तर अशा मालकाचे सेवक असण्यात आहे ज्याची सेवा करण्यातच खरा सन्मान आहे. स्वामींची सेवा करणे हा जगातील सर्वात मोठा हुद्दा आहे. त्यांच्या सेवेतच समाधान आहे.
तुमच्या जीवनाचे गाणे तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी लिहिता, पण स्वामी त्याचे अदृश्य संगीतकार आहेत. ते तुमच्या गीताला कृपेची मधुर चाल देतात आणि भावनांचा ताल देतात, जेणेकरून ते एक सुपरहिट गाणे बनेल. त्यांच्या संगीताशिवाय तुमचे गीत अपूर्ण आहे. जगातील सर्व गॅरंटी आणि वॉरंटी एका मुदतीनंतर संपतात, पण स्वामींच्या चरणी शरणागती पत्करल्यावर मिळणारी गॅरंटी ही अनादी आणि अनंत काळासाठी असते. त्यात तुमच्या आत्म्याच्या संपूर्ण सुरक्षिततेची हमी असते. हीच खरी आणि अंतिम गॅरंटी आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धेने एखादे पाऊल पुढे टाकता, तेव्हा तुम्ही एकटे नसता. तुमच्यासोबत स्वामींची पूर्ण शक्ती असते. तुमचे एक पाऊल हे प्रत्यक्षात हजारो पावलांइतके शक्तिशाली असते, कारण ते स्वामींच्या शक्तीने चाललेले असते. विश्वासाने फक्त पहिले पाऊल उचला. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.